नांदेड उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर यांनी शहराच्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय काढले. उत्तर भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हे कार्यालय लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यानिमित्तानं माझ्या या कार्यालयाला आणि बाळासाहेबांना खूप खूप शुभेच्छा आहेत. या कार्यालयातून जनतेचे प्रश्न निश्चितपणानं सोडवले जातील अशी आशा मला या ठिकाणी आहे.
साहेब, आपण आता बोलताना म्हणाले की मैत्रीपूर्ण लढत अटळ आहे, राष्ट्रवादीने सोबत नारा दिलाय का?
असं आहे की तिन्ही पक्ष आम्ही जे युतीमध्ये महायुतीमध्ये काम करतो, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हे स्टेटमेंट दिलं आहे की आपली स्वबळाची तयारी ठेवा, ज्या ठिकाणी शक्य नाही तिथं स्वतंत्र स्वबळावर लढायचं आहे. आदरणीय दादाची पण तीच भूमिका आहे, एकनाथ शिंदे साहेबांची तीच भूमिका आहे. आणि नांदेडमधलं सगळ्यांचं सख्य बघता मला असं वाटतं की राष्ट्रवादीला स्वबळावर लढावं लागेल आणि त्यासाठी तयारी करण्याची गरज आहे.
आज नांदेड उत्तर विभागाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं सतरा तारखेची या ठिकाणी उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे नेते, गोवा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव चिखलीकर साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या जिल्ह्याचे माजी मंत्री व महाराष्ट्राचे माजी मंत्री, माजी खासदार भास्करराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्ह्यातील सर्व प्रदेशाचे पदाधिकारी, सर्व फ्रंटचे अध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, सर्व या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्मान्य कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही कार्यालय काढण्याचा उद्देश गेल्या अनेक पाच सात महिन्यापासून आम्ही ज्यावेळेस विचार केला आणि प्रत्येक तालुक्यात कार्यकर्त्यांचं मन म्हणणं होतं की आपल्याला या ठिकाणी बसण्यासाठी आणि आमचे घराणे मांडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी आपलं ऑफिस पाहिजे. त्यांची या कार्याची दखल घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यालय काढण्याची निर्णय घेतला. या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये जिल्ह्याचे काही प्रश्न असतील, तालुक्याचे प्रश्न असतील, त्या संदर्भामध्ये हे कार्यालय या ठिकाणी काम करण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय करेल एवढं मला या ठिकाणी नगरचे कार्यकर्ते होते, देगलूरचे कार्यकर्ते होते, भोकरचे कार्यकर्ते होते, अशा असंख्य लोकांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
सोळा तारखेला भोकरमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. अर्धापूरला आहे, मुखेडला आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा असंख्य हजारो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. जिल्ह्यामध्ये नेते चिखलीकर साहेब आणि गंगापूर साहेबांच्या माध्यमातून हा जो दौरा आहे, या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत चाचपणी सुद्धा त्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी आपली सत्ता कशी येईल हे आपला सर्व नेते या ठिकाणी प्रयत्न करणार.